पिंपळगावचा पट बघत असाल, पिंपळगाव पटावर पटप्रेमी महिला या ठिकाणी लाखोच्या संख्येमध्ये महिला बघा, शेतकरी गीत सादर करताना पिंपळगावची महिला. असं पिंपळगाव शंभर वर्ष झालेला हा ट्रॅक्टर आहे. पहिला बक्षीस जी जिंकेल पहिला त्या जोडीला ट्रॅक्टर देण्यात येईल. असा हा सुप्रसिद्ध पट पिंपळगावचा. ही जोडी आहे, हीच एम पीची जोडी आहे ज्यांनी पहिला क्रमांक प्रथम बक्षीस दिलेला आहे. ही हेच भाईजान यांच्याबरोबर पैज लागलेली आहे. ही जोडी दिसत आहे, हीच जोडी आहे. बघा किती ताकदवान बैल. ही जोडी बिना खातकारनं पळाली आहे. पाच मिनिटाचा खेळ, पाचामध्ये एक ट्रॅक्टर दहा लाखाचा. असं बिना कातकरनं सुटलेली जोडी हिचा पहिला धावण्याचा जो आहे सुटलेली आहे. आता ही ही जोडी आहे आपण बघत आहात. ट्वेंटी फोर भारत धनंजय चव्हाण याच याच जोडीनं बघा. आता आता शेवटची रेस शर्यत दोन्ही जोड्या सुटण्याच्या अवस्थेमध्ये. पिंपळगाव येथील पट लोकांचा पाच लाख लोकांचा हा जनसमुदाय या जोडीबरोबर. आता हे रेसमध्ये बघा, बैल बैल शर्यतीमध्ये किती लोक आहेत. हे झेंडा वंदन करीत असताना झेंडा हा आहे. हीच आहे जोडी ज्यांनी ट्रॅक्टर आता सुटण्याच्या अवस्थेमध्ये रे रेसमध्ये शर्यत आणि शेवटची मंचगाव नानाभाऊ पटोले बसलेले आहेत. या जोडीमध्ये जी जोडी जिंकेल त्याला ट्रॅक्टर असं या पिंपळगाव पटाचं बक्षीस आहे. शेवटची शेवट शेवटचा सुटलेली आहे. बघा आता आता बघत आहात दोन्ही रेसिंग एक नंबरची जोडी, दोन्ही एम पीच्या जोड्या आहेत. आता बघावं लागेल लोकांची एवढा जनसमुदाय. शेवटचा पट आता संपण्याच्या तयारीमध्ये. लोक शेवटच्या जोडी बघल्यानंतर पटाच्या दाण्यावर येतात. हे दृश्य आता बघा या ठिकाणी एल ई डी टी व्हीमध्ये जोडी कोणती जिंकेल बघा. हां, असं या अशा प्रकारे हा पट संपलेला आहे. पिंपळगावच्या लोकांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता सुरू होणार आहे. Dhananjay Chavan, twenty four Bharat, Gondia.